रामकृष्ण हरी. Solapur ते पंढरपूर, Solapur ते पंढरपूर गौमाता दंडवत यात्रा ही फक्त आता आठच किलोमीटर पंढरपूरपासून लांब आहे. साधारण सत्तावीस हजार दंडवतांच्या एकत्रीकरणाने ही यात्रा पूर्ण होत आहे. याच्यामध्ये पाच वर्षाच्या माणसापासून ते पंच्याहत्तर वर्षाच्या म्हाताऱ्या माणसांपर्यंत सर्वांनी सहभाग नोंदवलेला आहे. आतापर्यंत साधारण सव्वाशेपेक्षा जास्त दंडवतकर्त्यांनी योगदान दिलेलं आहे आणि त्यांनी म्हणजे सामान्यातल्या सामान्य माणसापासून ते मोठ्यातल्या मोठ्या उद्योगपत्यांनी याच्यामध्ये दंडवत केलेले आहेत. भारतीय गोवंशाचं संवर्धन संरक्षण व्हायला पाहिजे यासाठी हे चालू आहे आणि आता पंढरीच्या चरणी ही प्रार्थना घेऊन आपण चाललेलो आहे. रामकृष्ण हरी.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, सहा एअरबॅग आणि सहा रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज पंचवीस पॉईंट दोन किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त सहा लाख एकोणपन्नास हजारांपासून सुरू होते. यासोबत L E D rear lamps, U S B चार्जरसह rear A C vent, wireless mobile charging, Naveen engine असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi Road, Solapur.